आपला कोकणी माणूस पुढे जातोय म्हटल्यावर कोणाला नाही आनंद होणार. तर मी आज हिला खास हिच्या साड्यांचं कलेक्शन दाखवायला घेऊन आलेली आहे कोकणातली कणकवली गावातील सावंत हिच्या. मंडळी नमस्कार, Wow Snehal मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे साड्यांचं उत्तम असं कलेक्शन Soulwrap या ठिकाणी मिळतंय. ते Soulwrap आहे कुठे? अंधेरी मरोळला क्रेसेंट लँडमार्क या बिल्डिंगमध्ये. ते Soulwrap Sonal Sawant ही चालवते. हिच्याकडे आपल्याला अमेझिंग असं साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. काय काय कलेक्शन आहे हे आता आपण तिच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार. तर सर्वप्रथम Wow Snehalच्या सगळ्या व्ह्युअर्सचं Soulwrap स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत. माझं नाव अम, सोनल सावंत आणि I am founder of brand Soulwrap. आपल्याकडे अ, वेगवेगळ्या प्रकारच्या हातमागाच्या आणि डिझायनर साड्या, त्याचबरोबर रेडी टू वेअर ब्लाउजेस असतात. अ, साड्यांची रेंज म्हणाल तर अगदी पाचशे रुपयापासून ते पंधरा हजारापर्यंत आणि ब्लाउजेस सुद्धा पाचशे ते पंधराशे रुपयापर्यंत ही रेंजमध्ये आपण ऑपरेट करतो. आणि आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या हातमागाच्या साड्या आहेत, त्याच्यामध्ये अगदी महेश्वरी आहे, इरकलीमधले बरेच प्रकार आहेत, मल कॉटन्स आहेत, ऑफिसला नेसण्याकरता लिनन्स आहेत, खादी कॉटन्स आहेत आणि बरीच बरीच व्हेरायटी. सो जे हा व्हिडिओ बघतायत नक्की त्यांनी Soulwrap स्टुडिओला भेट द्यावी आणि आपलं कलेक्शन नक्कीच त्यांना आवडेल ह्याची खात्री.
आता सोनल, मला सांगशील का तुझ्याकडे येण्यासाठी प्रायर अपॉइंटमेंट घेऊन यावी लागते का?
हो हो अपॉइंटमेंट सिस्टम आपण ह्याकरता ठेवलाय कारण इथे जेव्हा तुम्ही याल तेव्हा एक तर पूर्ण डेडिकेटेड वेळ हा तुमचा असेल, म्हणजे तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत, तुमच्या फ्रेंड फॅमिली बरोबर इथे येऊ शकता. जे एक दोन तीन तास जे तुम्ही ब्लॉक करणार आहात तिथे तुम्ही येऊन प्रत्येक साडी बघू शकता. ते वीव कुठलं आहे, ते फॅब्रिक कुठले, कुठल्या राज्यातून ही साडी येते, मग याची काळजी कशी घ्यायची, कारण ही साडी आणखीन वर्षानुवर्ष, कारण हातमाग असल्यामुळे वर्षानुवर्ष टिकतात. ती सगळी माहिती सविस्तररित्या तुम्ही इथे येऊन घेऊ शकता आणि फक्त साडी खरेदी न करता एक छान अनुभव घेऊन जाऊ शकता.
खरंच, अगदी खरं.
म्हणून अपॉइंटमेंट सिस्टम आहे आपल्याकडे आणि तुम्हाला छान वेळ देता येईल ह्याच करता.
आणि मंडळी, हिच्याकडे आपल्याला ही अशी भारतीय बैठक मिळणार आहे की जिथे तुम्हाला अगदी आपल्या घरात बसून शॉपिंगचा आनंद घेतोय असंच फील येईल. सुंदर अशी भारतीय बैठक आहे. तर इथे तुम्ही या मस्त निवांत दोन तीन तास छान घरात बसल्यासारखी शॉपिंग करा.
नमस्कार. सो आता मी लगेच आपल्या कलेक्शनला सुरुवात करते आणि जसं मी सांगितले की आपल्याकडे ना अगदी पाचशे रुपयापासून साड्या अवेलेबल आहेत आणि त्या आपण अप्रतिम हँडलूमच्या खादी कॉटन साड्या आहेत त्या. ओके, सो ही बघू शकता, ह्यातला एक रंग मी आता तुम्हाला दाखवते आहे. या ऑफिस वेअरसाठी किंवा अगदी छोट्या मोठ्या फंक्शनसाठी याच्यावरती मिक्स अँड मॅच करून आपण ब्लाऊज जर टीमअप केला तर खूप सुंदर दिसतात.
सुरेख. काय बोलतात या साडीला?
ही खादी कॉटन मधली साडी आहे.
अच्छा.
ह्याच्यात एक रंग वेगळे वेगळे आपल्याकडे असतात.
असं अवेलेबल आहे.
येस येस त्याच्यानंतर मग आता जसं मी म्हटलं तुम्हाला प्लेन, त्याच्यावरती असं काहीतरी, तर हा ब्लाऊज पाचशेचा आहे आणि ही साडी पाचशेची.
वॉव!
तर पूर्ण कॉम्बो सेट हा रेडी होऊन जातो हजार रुपयामध्ये.
हजार रुपये. वॉव! छान आहे.
सो असे मिक्स अँड मॅच आपल्या स्टुडिओमध्ये बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हां, सुरेख आहे. हं, आणि कोणाला असं गिफ्ट द्यायला पण छान आहे.
गिफ्ट द्यायलाही छान आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असतो ह्या साडीवरती ब्लाऊज कुठला करू, तर तेही आपण कॉम्बोज आपल्याकडे अवेलेबल असतात आणि बजेट फ्रेंडली.
ब्लाउज फोटो हां. हां, म्हणजे ते एक टेन्शन गेलं. शिलाईच आणि शिलाईच किती असते ब्लाउजची?
खरंच हो.
म्हणजे पाचशे तू ब्लाउज देते तर खूपच छान आहे.
<laughs> आणि हे सगळं छान फॅब्रिक आहे, प्युअर कॉटन आहे हा ब्लाऊज आणि ही साडी पण खादी कॉटनची आहे.
सुरेख. हो. हो, हो. हं. साडी पण हं, छान आहे.
त्यामुळे असे काही मिक्स अँड मॅच कॉम्बिनेशन ह्याच्यावरती तुम्ही एखादी एक्सरसाइज वगैरे केली तर खूप छान दिसतात ह्या.
हो, नक्कीच.
नेक्स्ट आता आहे हे बघा, हा पण एक कॉम्बो मोस्ट ट्रेंडिंग पारिजातक आहे.
हो. हे अगदी मोस्ट ट्रेंडिंग आहे ना?
पारिजातकाची साडी आहे, सेव्हन फिफ्टीची साडी आहे.
हो, खूप सुरेख, मस्त.
आपल्याकडे ही फक्त सातशे पन्नास रुपयात मिळणार तुम्हाला.
काय सांगताय?
आणि हा हाकोबाचा ब्लाऊज.
सुरेख.
सो हेही कॉम्बिनेशन तुम्ही असं काही करू शकता.
हं, छान आहे.
आणि ह्या ह्या सेटची पण प्राइस एक पंधराशे रुपयामध्ये पूर्ण हा सेट रेडी होऊ शकतो.
सुरेख. अ, मस्त एकदम छान.
सो ह्यात पण बरेच रंग आहेत, ह्यात पण एक पंचवीस ते तीस वेगळे वेगळे रंग येतात.
अच्छा.
ब्लाउजेस मध्येही बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हं.
सो नेक्स्ट तुम्हाला दाखवते ही एक पण एक ऑफिस ड्रेपसाठी थोडंसं सॉफ्ट कॉटन मध्ये जाते ही.
वॉव! छान आहे.
ही याची पण एक रेंज आहे ट्वेल्व फिफ्टी, साडेबाराशेची आहे.
हं. सुरेख आहे.
ह्या सगळ्या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस तर असतातच.
हं. सिंपल, सोबर आणि थोडासा रिच पण.
सिम्पल रिच लुक हो.
हां. हं.
ह्या सगळ्यात जास्त माझ्या डिमांड कॉर्पोरेट ड्रेप्समध्ये असतात.
हो ना, तेच. हो, खरंच.
म्हणजे अगदी टीचर्स, प्रोफेसर्स किंवा ज्यांना प्रोफेशनली साड्या नेसतात आणि अगदी दिवसभर कम्फर्टेबल वावरू शकतो ह्या साड्यांमध्ये.
बरोबर, हो. हो. कम्फर्टेबल.
आता सध्या सगळीकडे साऊथ इंडियन लुकचा ट्रेंड चालू आहे.
हो.
सो ही आहे छान अशी गोल्डन खादी टिश्यू मधली साडी आणि ह्यात पण बरेच हो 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 सिमिलर आहे, सिमिलर आहे.
ती माहिती आहे आजकाल ते रेखा स्टाईल साडी तशीच ना ही? सिमिलर आहे ना ही?
याची एक रेंज पंधराशेची रेंज आहे.
ती वेअर केल्यावर खूप छान दिसेल.
खूप छान दिसते, म्हणजे अगदी टेम्पल ज्वेलरी किंवा तुम्ही कमरपट्टा वगैरे लावून ह्याचा लुक साऊथ ऑमन येस येस खूप छान दिसतात हे.
हो. हो, अ, टिपिकल ते साउथ ऑर्नामेंट्स घातले ना सुरेख हां, लूक सुरेख येणार.
आणि ह्याच्यात पण बरेच रंग तुम्हाला स्टुडिओला बघायला मिळतील. आणि ह्याच्यात एक ही एक पंधराशेची रेंज आहे.
हां. ओनम स्पेशल साडी आहे ही.
ओनम स्पेशल हो. <laughs> मग ही आहे काही ब्लॉक प्रिंट्स मधल्या, अगेन मल कॉटन मधली आहे ही पण. त्यात पण वेगळे वेगळे तुम्ही टेक्स्चर बघू शकता.
हं. त्याचे अ, फ बघ ना फील करते किती सुरेख आहे खरंच.
खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे, मल कॉटन मधली आहे.
एकदम सॉफ्ट असं म्हणजे ना अ, लाईट वेट आणि काही म्हणजे खरं काही वेअर केलं असं वाटणारच नाही.
एकदम हलक्या फुलक्या साड्या आहेत आणि एकदम कम्फर्टेबल ड्रेप आहे, कारण आत्ता बायकांचं सगळ्यात असतं की साडी लगेच नेसता यायला हवी आणि ती दिवसभर आपण वावरायची असेल तर तशी होऊ.
हं. सुरेख. अ, हां. त्याच्यात आपल्याला फुल डे इरिटेट व्हायला नको.
खरंय खरंय.
हं.
सो ह्यात पण बरेच वेगवेगळे प्रिंट्स. ही पण एक चौदाशे पन्नासची रेंज आहे.
छान.
सो आपल्याकडे असे बजेट्समध्ये पण खूप छान छान ऑप्शन्स स्टुडिओमध्ये आहेत.
हे छान आहे.
ही एक कलमकारी प्रिंटमध्ये आहे.
हं.
ह्याला एक छोटीशी गोल्डन जर आहे एंडला.
सुरेख. हं.
ह्या विथ ब्लाउज पीस येतात आणि प्रिंटेड.
ह्याच्यावरही प्रिंटेड ब्लाउज चालेल.
खूप छान दिसतो.
प्रिंटेड चालेल, प्लेन चालेल.
प्लेन चालेल, हो. आणि ह्या साडीमध्ये पण प्रिंटेड ब्लाउज पीस आहे.
ह्याचं काय जातं?
ही एक थाउजंड रुपीजची आहे, हजार रुपयाची आहे.
अच्छा. आणि मग ह्याच्यात पण वेगवेगळे प्रिंट आणि कलर्स असतील ना?
वेगवेगळे प्रिंट्स, येस येस वेगवेगळे प्रिंट्स आणि बेस कलर चेंज होतात.
हो.
कलमकारी पॅटर्न मध्ये जाते ही.
ओके.
त्याच्यानंतर आता सध्या आपली सगळ्यात ट्रेंडिंग आहे ती म्हणजे ही. ही पण एक बघा, तुम्ही चेक करू शकता. ही एक कॉटन सिल्क मधली आहे.
हं. त्याला असे छान टसल्स आहेत.
हो, जामदानी पल्लू मधली. जस्ट ही थोडीशी ओपन करून दाखवते म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना छान क्लॅरिटी पण येईल कशी दिसते ही साडी.
सुरेख आहे. आणि कसं हा कलर आहे ना आउटडेटेड होत नाही.
कधीच नाही.
हां.
ही बघा, ही अशी आहे.
हं. हे कसं आपण म्हणतो ना, बऱ्याच जणांना लग्नात वगैरे असे डार्क कलर हवे असतात.
आवडतात.
हां, आवडतात आणि हो.
आणि त्या फेस्टिव्हिटीज मध्ये सध्या सगळे ब्राईट कलर्स येतात.
हो.
ही जामदानू पल्लू जामदानी पल्लू मधली साडी आहे.
त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
खूप सुंदर आहे आणि ह्याच्यात पण आपल्याकडे दहा ते बारा वेगवेगळे रंग आहेत.
हं. पॅरोट ग्रीन आणि हे असं डार्क ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे पल्लूला.
हो, ही पण एक पंधराशेची रेंज मध्ये आहे.
हो ना, अगदी म्हणजे रिझनेबल आहे.
खूप रिझनेबल आहे, खूप रिझनेबल. कारण रिझनेबल का, तर आपण डायरेक्ट वीवर्स कडनं घेतो, त्याच्यामुळे ह्याच्यात कोणीही मध्ये नसल्यामुळे the margins are very very reasonable.
घेतो म्हणून. हं. आणि हीच जर आपण शोरूममध्ये घ्यायला गेलो तर almost double.
Double double हो. ही एक छान अशी कॉटन चंदेरी सिल्क मध्ये आहे.
हो, हे छान.
हो, ही पण
चंदेरी पण अ, कसं म्हणजे बऱ्याच बायकांची पसंती असते.
पसंती आहे.
हं.
बेसिकली या साड्या हलक्या असतात, नेसायला छान असतात आणि वर्षानुवर्ष छान टिकतात.
आणि ह्या ना तू फंक्शनला पण वेअर करशील आणि एरवी छोट्या-मोठ्या कुठलं असेल ना काही खूप मीटिंगला वगैरे जायचंय.
हो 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 ह्यात पण वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स आहेत. ही पण एक एक अडीच हजाराची रेंज आहे ही, कारण ही ब्लॉक प्रिंटेड मध्ये जाते.
अच्छा.
त्याच्यानंतर नेक्स्ट आपण दाखवूया आपलं सगळ्यात सगळ्यांचं आवडीचं कलेक्शन, ते म्हणजे महेश्वरीमध्ये. ही जर एक ओपन करते महेश्वरीमध्ये, आणि आता आपल्याकडे खूप व्हेरायटी आहे महेश्वरीमध्ये पण.
हं. महेश्वरी बायकांना अगदी बापरे! म्हणजे अगदी अ, मॅड असतात ते पर्चेस करण्यासाठी बायका.
<laughs> महेश्वरीमध्ये पण एक लुकच खूप छान आहे.
हां, कारण त्याचा लूकच तसा येतो बघ ना.
अगदी बघा ना, ही लग्न सराईपासून बारसं, मुंज,
फक्त तू अशी अंगावर टाकल्यास तरी किती ग्रेसफुल वाटते.
ही बघा, ही अशी आहे.
सुरेख, क्ला क्लास.
आणि ह्या सगळ्या आपल्या handloom मार्क येतात. मी इथे एक सदा सांगेन लोकांना की आता महेश्वरीच्या नावावरती बरेच डुप्लिकेट्स आहेत मार्केटमध्ये.
हो ना? अच्छा.
सो जिथूनही घेताय, जिथून कुठून घेताय, ऑथेंटिक सोर्स आहे की नाही हे बघून घ्या, कारण हजार रुपयाची महेश्वरी सांगून काहीही विकलं जात आहे.
ओके. हो ना, बरोबर.
सो ते थोडंसं मला सांगावंसं वाटतं इथे.
हे छानच आहे.
हे प्युअर handloom मार्क आहेत आपल्याकडे.
आणि ह्याच्यातही आपल्याकडे आहेत का कलर्स?
बरेच रंग आहेत.
हां.
आपण रंग बनवूनही देतो. जर तुम्हाला एखादं कॉम्बिनेशन हवं असेल.
वाह! म्हणजे कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
हो हो. कारण आपलं आपल्या महेश्वरमध्ये तीन आर्टिसन्स बरोबर आपलं ही साडेतीन हजाराची.
सोनल, ह्याची साधारण काय रेंज जाते?
सो महेश्वरी महेश्वरी तीन हजारापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
अच्छा, साडेतीन हजार पासून स्टार्ट. पासून स्टार्ट आहे.
ही बुट्टीवाली आहे, मोठी बॉर्डर, सो साडेतीन हजार. मग त्यातलीच आणखीन तुम्हाला एक दाखवते. महेश्वरीमध्ये माझ्याकडे एक पाच ते सहा वेगळे वेगळे प्रकार आहेत. म्हणजे महेश्वरीमध्ये कसं असतं, चटई बॉर्डर असते, नर्मदा बॉर्डर असते, लेहर बॉर्डर असते, ईट बॉर्डर असते, गुलदस्ता बॉर्डर असते.
अच्छा. अच्छा, आम्हाला हे माहितीच नाही.
हे सगळे बॉर्डर्स वेगळ्या वेगळे, <laughs> म्हणून सोलरॅपला व्हिजिट द्या, कारण इथे काय प्रकार आहेत वेगळे वेगळे हे तुम्हाला कळतील.
आम्हाला फक्त महेश्वरी एवढंच माहिती. हां. हां, म्हणजे साड्यांचे डीप डीप नॉलेज मिळेल.
<laughs> सो ही बघा, ही पण एक महेश्वरीच आहे.
हं, वॉव! हा कलर किती छान दिसतोय.
ही गुल हो ही गुलदस्ता बॉर्डर मधली आहे आणि ह्याच्यावरती पूर्ण साडीवरती म्हणजे पूर्ण पदरावरती लोटस आहे.
हो. सुरेख. अगदी सुरेख. छान दिसतंय.
आणि हात लावून तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेल हे प्युअर handloom आहे, प्युअर handloom
खरंच. अरे आणि ह्याचं जे अ, म्हणतात ना कलरचं जे पोत आपण म्हणतो, टिपिकल मराठी शब्द पोत.
टेक्स्चर. हो हो <laughs> पोत
हां, तर ते बघ ना किती बघणाऱ्याला म्हणजे एका नजरेत माणूस ओळखेल.
कळतं कळतं तेच.
हं.
तर ह्या सगळ्या handloom मार्क, ही पण एक छान, ही एक चार हजाराची रेंज आहे महेश्वरीमध्ये.
अच्छा.
ह्यात पण बरेच रंग अवेलेबल आहेत स्टुडिओमध्ये. त्याच्यानंतर आता आणखीन एक आपली ट्रेंडिंग साडी म्हणजे ही पण एक वेगळीच महेश्वरी, एकदम स्मॉल ईट बॉर्डर मध्ये आहे.
हो का?
आणि ही ही आपण अगदी युएसए ला पण पाठवली आहे. सो Soulwrap मध्ये जर आपला हो जर आपला कोणी हा वाव स्नेहलचा व्हिडिओ अगदी इंटरनॅशनली बघत असेल तर आपण इंटरनॅशनली शिप करतो.
हो का? वाह! अभिनंदन. <chuckles> हं. हो, हे छान आहे. आणि ह्यालाही अगदीच नाजूक बॉर्डर आहे ना, अगदी नाजूक आहे बघा, बघू शकताय.
एकदम नाजूक बॉर्डर आहे. हो,
आणि छान अशी हे बघा बुट्टी आहे याच्यावर.
ॲरो बुट्टी आहे पूर्ण.
बुट्टी नाही, हां, एरो बुट्टी.
हो, ॲरो बुट्टी आहे.
आणि याचा पल्लू बघूया का?
हा बघा, हा असा पल्लू आहे.
हं. छान आहे.
ही सेल्फ मध्ये आहे.
सुरेख.
मग ह्याच्यात काही मिक्स अँड मॅच कॉन्ट्रास्ट मध्ये पण येतात.
हां, कॉन्ट्रास्ट करू शकतो.
आणि ह्या साड्या आता म्हणजे आता रक्षाबंधन, गणपती आणि दसरा, दिवाळी त्याच्यासाठी तर खूप छान आहेत.
हां, फेस्टिव्ह लूकसाठी छान आहेत. हां. फेस्टिव्ह लूकसाठी अप्रतिम आहेत.
आणि अगदी यांच्या घरी गौराई वगैरे असतील त्यांना नेसवण्यासाठी हव्या असतील त्यांच्यासाठी पण या साड्या खूप छान आहे, कारण हलक्या असतात बेसिकली.
हो, ते बरोबर आहे.
त्यामुळे सगळे ही चेक्स मधली आहे, महेश्वरीच आहे, टिश्यू चेक्स.
हो.
बघा, चेक्स आवडतात थोडेसे ते.
कोणाकोणाला असे चेक्स आवडतात ना. हो.
आता हे बघा, ही एक ही एक चटई बॉर्डर मध्ये आहे.
हो, हे आम्हाला फर्स्ट टाईम कळलं चटई बॉर्डर.
<laughs>
खूप छान, सुरेख.
सो ह्यात पण बरेच रंग आहेत स्टुडिओमध्ये.
हां.
आणि ह्याची पण एक रेंज एक साडेतीन हजार अशी आहे.
अच्छा, हां.
सो महेश्वरीची रेंज आपल्याकडे तीन ते साडेचार हजार ह्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. व्हिडिओ खूपच मोठा होईल, मी फक्त महेश्वरी क्राईम तर <laughs>
नाही, पण तरी ना तो सांगू, बायका साड्या म्हटलं की किती मोठा असं ते व्हिडिओ बघणारच.
हो ना. त्याच्यानंतर ही बघा, ही आता एक नवीन
अगं ज्या बायका दुकानात पाच पाच तास घालवतात एक साडी घेण्यासाठी, तर त्यांना आपला व्हिडिओ बघून आणि आपला व्हिडिओ बघून त्यांना म्हणजे सिलेक्टेड मिळतंय ना.
<laughs> आणि मी तर फुल खजिना दाखवते. करेक्ट. ही इरकल आहे, ह्याला पुष्प फरास इरकल म्हणतात.
खूप छान.
मी जसं आता महेश्वरी मधले वेगवेगळे प्रकार सांगितले, तसे इरकलीमधले पण वेगवेगळे प्रकार आहेत.
हो का? ते वेगवेगळे प्रकार सांगितले.
तर ही आहे पुष्प फरास, म्हणजे ह्या बॉर्डरला पुष्प फरास म्हणतात. आणि ही परत handloom इरकल.
हम्म. इरकल पण ना अगदी म्हणजे आमची आई आजी पण नेसायचे, तेव्हापासून ही इरकल आहे.
हो हो. आणि मी सांगते कधीच आउट ऑफ फॅशन नाही जाणार ते, कधी नेहमी ट्रेडिशन मध्ये असतात.
पारंपरिक. हा. हम्म. हो.
ही पण एक इरकल आहे, ही गायत्री बॉर्डर मधली इरकल आहे.
हम्म. मी ऑफिसला जायचे ना तेव्हा अशा माझ्याकडे असायच्या साड्या. हा, तेव्हा तो ट्रेंड होता माहितीये ह्या साड्यांचा.
असायच्या ना. हो हो.
हम्म.
सो ह्यात पण वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन आहेत.
खूप छान. आणि हा वेअर केल्यावर काय सुपर, नव्या नवरीला तर ना अगदी म्हणतात ना गर्द, हा हा, गर्द हिरवा अगदी सुरेख.
खूप सुंदर, खूपच छान. हिरवा, एकदम कंच हिरवा आहे तो. हो,
आणि त्याची बॉर्डर तर स्पेशली इतकी सुरेख.
हॉट पिंक आहे आणि ह्याचा पदर पण एक प्युअर सिल्क मध्ये जातो.
हा, सुरेख मस्त.
खूप सुंदर दिसतात ह्या.
अरे मस्तच आहे हा तर, हिरवा कलर खूपच आवडला.
<laughs> मग ही दाखवते ही.
लाईट, थोडासा लाईट कलर ना.
हा, ही आहे हे कसुती काम.
आणि हे वेगळंच. वाव, हेही आम्हाला माहिती नाही.
हो, हे हे सगळं कर्नाटकी काम आहे. याला कसुती.
अच्छा, हे स्पेशली हँडवर्क आहे ना?
हा, हे बागलकोट धारवाड त्या बाजूचं आहे आणि हे मलाई सिल्क वरती कसुती काम केलेलं आहे.
हम्म. हा, येस.
तसंच आपल्याकडे इरकल वरती पण कसुती आहे.
हम्म, खूप छान आहे हा.
त्यात पण बरेच कलर्स आहे. ह्याचं फील बघू शकता, खूप म्हणजे एकदम मक्खन.
हो. काही काही बायकांना अशा अगदी सिम्पल हव्या असतात ना साड्या.
हो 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 हो. त्याच्यानंतर मग ज्यांना कल्याणी कॉटन मध्ये हव्या असतील, सिल्क हव्या असतील, सो ह्या पण खूप छान आहेत.
हम्म. हम्म. हे हे ना अ, म्हणजे अशी एक साडी माझ्या सासूबाईंकडे होती.
<laughs>
सासूबाईंच्या लग्नात त्यांनी वेअर केलेली. अजूनही माझ्याकडे आहे ही साडी.
आहे, ह्या खूप छान टिकतात.
आणि ह्याच्यामध्ये मरून कलर आहेत माझ्याकडे.
हो ना,
हा, सेम, काहीच फरक नाही. हीच बॉर्डर, हेच डिझाईन पूर्ण. हा.
बुट्टे आणि हे सगळं ट्रेडिशनल आहे, पण हे कधीच आउट ऑफ फॅशन जात नाही.
हो. बघ ना, ते किती सुरेख दिसतंय. खूप छान.
<laughs>
आपली संस्कृती ह्याच्यातूनच कळते ना सगळ्यांना.
हो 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 हो. त्याच्यानंतर मग असं काही कोणाला थोडंसं लिनन मधलं हवं असेल, ही पण एक पंधराशेची रेंज आहे.
हम्म.
ही पण एक खूप छान आहे, हलकी फुलकी, नेसायला पण छान. आणि ह्यात ह्यात पण एक जवळजवळ वीस एक रंग आहेत स्टुडिओमध्ये.
हो ना, हाही कलर छान आहे, सुरेख आहे.
हा सुरेख आहेत, ह्या पण नेसायला एकदम छान आहेत, लाईट वेट आहेत. मग टिश्यू सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
हम्म.
ही बघा, ही लिनन टिश्यू मधली आहे.
हम्म. टिश्यू मध्ये पण बरेच कलर्स येतात ना ग?
बरेच कलर्स, बरेच कलर्स आहेत.
हम्म. ह्याच्यात एक गोल्डन कलर एकदम रनिंग आहे ना हल्ली.
हो, रनिंग गोल्डन कलर आहे, गोल्डन कलर येतात.
हा. कारण मी बऱ्याच ह्याच्यामध्ये बऱ्याच बायकांनी वेअर केलेले पाहिले Golden colour.
हो. त्यानंतर याची एक प्राइस बावीसशेची आहे.
ह्याचं काय प्राइस जातं? अच्छा.
ही बावीसशेची आहे. मग जर कोणाला हँड पेंटेड साड्या आवडत आवडत असतील तर त्याही आपण आता आपल्याकडे स्टुडिओमध्ये आहेत आणि ह्यातले कलर्सही आहेत.
हा.
या खूप सुंदर दिसतात, एकदम फ्रेश आणि थोडस जरीकाठापेक्षा काहीतरी वेगळं हवं असेल तर
हाही छान आहे कलर. एकदम फ्रेश कलर आहे. हं, हं. हो, काहीतरी हां, यंगस्टर लोकांना असं असं कलेक्शन आवडतं.
आवडतं आवडतं खूप सुंदर दिसतं हे पण.
हं. हं, काहीतरी वेगळं आणि अ, डिसेंट.
डिसेंट.
हां.
हो, ह्या सगळ्या आपल्याकडे बेसिकली हो कलर्स आहेत.
ह्याच्यातही कलर्स असतील ना?
मी सगळे पॅटर्न्स व्हाईटच राहणार.
आणि मग ते व्हाईट ते पेंटिंग व्हाईटच येतं का?
हो, पेंटिंग फ्लावरचा कलर तोच राहील, बेस कलर चेंज होतो.
हां. अच्छा, फक्त बेस कलर बदलतो.
आता थोडंसं फेस्टिव्हिटीज मध्ये ही दोन हजाराची आहे.
त्या त्याचा काय प्राइस बोलली पिंकचा? अच्छा.
आता थोडंसं फेस्टिव्हिटीज मध्ये काही हवं असेल, क्रश टिश्यू मध्ये आहे.
वॉव! हं.
ही बनारसी मध्ये जाते, बनारसी क्रश टिश्यू, जरा मोठी बॉर्डर, सगळ्यात छोटे.
हं, छान. आणि जरा मोठी बॉर्डर आहे ना? आतापर्यंत आपण पाहिलं तर जरा मीडियम छोट्या होत्या, ही जरा मोठी आहे.
हा, आता थोडं फेस्टिव्हिटीज मध्ये थोडं हेवी लुक करायचं असेल ज्यांना, त्यांच्यासाठी आहेत.
येस, हां. हो.
ह्यात पण रंग आहेत अवेलेबल.
काही-काहींची चॉईस असते ना, काही-काहींना आवडतात मोठ्या बॉर्डर.
हो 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 हो, खूप छान दिसतात.
आणि छानच दिसतात त्या. सु दिसते पण खूप छान.
थोडेसे फंक्शनलला वगैरे काही असेल ना तर आपल्याला त्या हेवी बॉर्डर्सच्या छान दिसतात.
हो, हो.
त्याच्यानंतर अगेन आपली स्पेशालिटी आता नवीन आपण इंट्रोड्यूस केले, त्या म्हणजे ह्या पूर्ण हँडवर्क लंबानी वर्क साडीज आहेत. हा, दाखवते, जस्ट एक ओपन करते ही.
अच्छा. हं, काय मटेरिअल आहे त्याचं?
हे ना टसरवरती हँडवर्क केलेलं आहे. हे बघा, मी दाखवते.
अच्छा. तू अगदी सगळं ना शोधून-शोधून अ, तू अ, म्हणजे चॉईस केलेल्या आहेत त्या साड्या.
<laughs> हो, मग लोकांना वेगळं तर हवं ना, म्हणजे
हां, म्हणजे म्हणजे तू त्या अशा वेगवेगळ्या प्रांतात जाऊन घेऊन येतेस ना, स्वतः चूज करून.
हो हो, स्वतः चूज करून. हो, म्हटलं मी गेली सतरा वर्ष मी भारतभर फिरलेले आहे.
हं, खरंच. म्हणजे तुझे चॉईस हो ना?
सो सतरा वर्ष प्रत्येक राज्यात गेले आणि तिकडची स्पेशालिटी काय आहे तिथून आणलेलं आहे.
अ, पण मला एक तुला विचारायचंय, की हे तुला साड्यांचं अ, श म्हणजे बुटीक चालवायचं कसं मनात आलं?
खरं सांगू तर मी माझी माझी इंडस्ट्री खूप वेगळी आहे. मी कामानिमित्त प्रत्येक राज्यात जायचे आणि आईसाठी एक साडी आणायची, कारण आईकडे आईच्या वॉर्डरोब, आईला साडीची प्रचंड आवड, त्यामुळे आईसाठी साडी घ्यायची.
अच्छा. हां, म्हणजे आईला साडी आवडायची तो एक गुण तुझ्यात आलाय. <chuckles>
<laughs> त्यामुळे ती तिच्या तिच्या वॉर्डरोबमध्ये सगळ्या राज्यातल्या साड्या हव्या असं मला वाटायचं.
वाटायचं.
म्हणून मग तिथे गेल्यानंतर तिकडच्या व्ह्युअर्सना भेटल्यानंतर मग कळलं की आपल्या भारतात केवढी व्हरायटी आहे आणि आपण दुकानात जातो दादर किंवा कुठल्याही मार्केटमध्ये किती लिमिटेड आपल्याला दिसतंय.
केवढं हो, बरोबर. हो, बरोबर.
म्हणून माझ्याकडे पैठणीचे प्रकार जास्त नसतील पण दुसऱ्या राज्यातले खूप वेगवेगळे प्रकार आहेत.
हां, म्हणजे खूप छान आहे. सुरेख.
सो ही बघा, ही पूर्ण हँडवर्क आहे. ह्याची जर अशी मागची बाजू दाखवते मी तुम्हाला.
हां.
हे बघा, फुल हँड स्टिच वर्क आहे आणि ह्याला फ्रेंच not एम्ब्रॉयडरीनी याचं वर्क केलेलं आहे.
हां, हँड हां, हँडमेड आहे. हं, हे माहिती आहे आम्ही लहानपणी ते असं शाळेत असायचं आम्हाला.
हो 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 हो, करेक्ट आहे, करेक्ट आहे, बरोबर बरोबर.
<chuckles> रुमालावर आम्ही असं वर्क करायचो माहिती हो, ते हेम हेम, धावदोरा, गव्हाचा टाका.
हो, हे धावदोरा म्हणतो आपण, त्यातला प्रकार आहे. हो, बरोबर बरोबर बरोबर, हे त्यातलंच केलेलं प्रकार आहे
<chuckles> म्हणजे म्हणतात ना, ते सगळं कल्चर परत नव्याने आपल्याला वेगळ्या फॉर्ममध्ये बघायला मिळतंय.
आणि तेच हँडमेड आहे ना, आणि त्याचंच ते मजा आहे की खरंय खरं.
हो, तेच. कला आहे ना, तीच आपली श्रीमंती आहे.
मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते आपली कॉटन पैठणी. हा, सो पैठण्यांमध्ये चंद्रकोर वगैरे आहेच आपल्याकडे, पण कॉटन पैठण्या पण तुम्हाला प्युअर रेअरली मिळतात, सिल्कच असते.
वॉव! या रेअरली मिळतात ना. पैठणी म्हटलं की ती सिल्कच येते. हं.
कॉटन पैठणी खूप दिसायला खूप सुंदर दिसते.
अगदी.
आणि आता म्हणजे ह्या सगळ्या अगेन handloom मार्कनी येतात. एक मिनिट, मी जस्ट ह्याचा पदर दाखवते म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना लक्षात येईल मी काय म्हणते कॉटन पैठणी. ही बघ, हा याचा आपला मोराचा पदर आहे पूर्ण,
येस. हं. पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा.
मोर नाचरा हवा. आणि यात पण रंग आहेत आणि हे पण आपण हवा तो रंग मी कस्टमाइज करून देऊ शकतो.
सुरेख. हां. वॉव! छान आहे मग हे.
सो हे सगळे वेगळे वेगळे प्रकार आपल्याकडे आहेत स्टुडिओमध्ये. सो नक्की भेट द्या.
म्हणजे तुझ्याकडे आपल्याला इंडियामधील वेगवेगळ्या राज्यातल्या साड्या बघायला मिळतायत.
त्याच्यानंतर हो, सगळ्याच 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 राज्यातल्या आहेत.
ऑलमोस्ट सगळ्याच, सगळ्याच राज्यातल्या.
त्याच्यानंतर मग ज्या दुकानांमध्ये सहसा नाही मिळत त्या.
नाही मिळत. हां.
त्याच्यानंतर ही बघा, ही लिनन वरती कम्प्लीट हँडवर्क केलेलं आहे.
सुरेख. अगदी म्हणजे म्हणतात ना एक्स्ट्राऑर्डिनरी असं हे कलेक्शन आहे तुझ्याकडे.
खूप वर्क सुंदर आहे हे, खूप सुंदर आहे.
खूप सुरेख. अगदी नेसल्यावर खूप छान दिसणार आहे.
ह्या पण अगेन माझ्या ऑफिस कॉर्पोरेट ड्रेप्स मध्ये जात, पूर्ण हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क.
आणि हे पूर्ण handmade आहे ना. हे बघ ना, हे किती बारकाईने तुम्ही बघू शकाल, इतकं सुरेख आहे. खरंच खूप छान.
पूर्ण साडीवरती असे बुट्टे आहेत, ह्यात पण वेगवेगळे रंग अवेलेबल आहेत.
हं. खूप सुरेख, मस्त.
आणखीन एक राज्य जे म्हणजे मला प्रचंड आवडतो तो प्रकार म्हणजे संबलपुरी, ओडिसा.
येस.
ओडिसाच्या पण साड्या तुम्हाला सहसा दिसणार नाहीत कुठे, त्या आपल्याकडे आहेत.
साड्या हो, दिसत नाहीत.
आणि ह्या साड्या म्हणजे वर्षानुवर्ष टिकणारं वीव आहे हे बघा, प्युअर handloom.
हो. हं, छान.
ही जितकी वापराल तितकी ती सुंदरच होत जाते.
हो ना?
ह्याला जी बोमकाई बॉर्डर म्हणतो ना आपण, ही बोमकाई बॉर्डर आहे.
येस. काय जातं ह्याचं प्राइस?
ही आहे एक अडीच हजाराची रेंज आहे, पण हे
अच्छा. आणि जी आपण ती ही मगाशी पाहिली ह्याचं काय जातं प्राइस?
ती साडेतीन हजार, साडेतीन हजार.
अच्छा.
मग हे हे पण ह्याचा हात लावून बघाल ते फुल handloom आहे.
हो.
आपलं म्हणतात ना रिच ओडिसाचं संबलपुरी आहे.
हं. कल्चर हां, त्यांचं छान.
बघा, हे पण एक खूप सॉफ्ट सुंदर असं मल कॉटन मधलं आहे हे.
येस. हं. आणि थोडीशी गोल्डन बॉर्डर.
गोल्डन बॉर्डर, हा थोडीशी छोटीशी गोल्डन बॉर्डर आहे.
येस.
हे ऑफिस ड्रेपसाठी पण, त्याच्यासाठी पण ह्या छान आहे. त्याच्यानंतर मग आपल्याकडे हो डेलिव्हरीसाठी पण अगदी सिनियर सिटीजन्स काही नेसतात त्यांच्यासाठी वगैरे पण आहेत.
म्हणजे काहींना डेली वेअरसाठी पण ते यूज करू शकतात. हो, हो, बरोबर.
हे थोडंसं सेमी जॉर्जेट बनारसीमध्ये सिल्वर सध्या खूप ट्रेंडिंग आहे, तर त्याच्यामध्ये ह्या कलर कॉम्बिनेशनही छान आहे.
वॉव! हं. येस. आणि कलर कॉम्बिनेशनही छान आहे. बॉर्डर ही खूप छान आहे, मोठी आहे.
त्याचा पल्लू पिंक असेल ना?
पिंक असणार, येस, Contrast pink.
हं, छान. काय प्राइस आहे त्याची?
ही एक अडीच हजार अशीच रेंज असेल ह्याची, सव्वीसशेची रेंज आहे.
अच्छा. हो.
मग आपल्याकडे मोडाल्स पण आहेत आणि अगदी ओरिजिनल मोडाल्स आहेत हा.
वॉव!
परत जसं महेश्वरीमध्ये बरेच ड्युप्लिकेट्स आहेत मार्केटमध्ये, कळत नाही, तसं हे सॅटिन किंवा पॉलिएस्टर ब्लेंडेड मोडाल हजार रुपयाला विकतात.
खूप छान हां. मोडालचं एक आहे, अंगावर वेअर केलेलं कळतच नाही.
स्पष्टपणे सांगते, हजार रुपयाला कोणी मोडाल सिल्क सांगून विकत असेल तर नाहीये ती मोडाल.
सुरेख, हे बघ ना. याचा हात लावून हां, हे बघ ना.
<laughs> सो हे हे ओरिजिनल मोडाल्स आहेत परत ह्या.
खरंच. का कितीला जातं ते?
ही चार हजार, चार चार हजार दोनशे ह्या रेंज मधली आहे.
आहे त्याचं ते क्वालिटीच तशी आहे ती.
कारण बऱ्याच ठिकाणी असं फसवलं जातं, हजार रुपयात मोडाल मिळेल, शक्यच नाही हजार रुपयात मोडाल.
बरोबर.
आपल्याला घेताना हे कळायला हवं.
खरंच हो, कळायला हवं.
त्याच्यानंतर बघा, मी जसं म्हणत होते, हे पण काही कॉम्बोज, पारिजातकाचा ब्लाऊज
अच्छा. वॉव! छान. सुरेख.
आणि त्याच्यावर अशी साडी काही तुम्ही टीम अप करू शकता.
हो, मस्त. सुंदर असं हे सुरेख आहे.
हा पण सेट तुम्हाला एक सोळाशे पर्यंत मिळून जाईल.
हो, छान आहे. हं.
सो हे एक ब्लाउजेस आपण इंट्रोड्यूस केले. आता आपण थोडे ब्लाउजेसचं कलेक्शन दाखवते.
ब्लाउजेस बघूया.
जसं मी म्हटलं, ब्लाउजेस पण आपल्याकडे पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत वेगवेगळे. सो हे सगळे प्रिंटेड फाईव्ह हंड्रेडचे ब्लाउजेस आहेत.
अच्छा. प्रिंटेड आहे ते छान आहे. कुठल्याही स साड्यांवर जातील.
साड्यांवरती मिक्स अँड मॅच होतात.
हो, हो, हे छान आहे.
स्लीवलेस ज्या घालतात त्यांच्यासाठी स्लीवलेस.
हो, त्यांच्यासाठी छान आहे. हो, सुरेख आहेत.
ओके, मग साईजेस म्हणजे ह्या एक्झिस्टिंग फ्री साईज मध्ये येतात, म्हणजे अगदी thirty six to forty three forty four पर्यंत होतात.
आणि मग ह्याच्यात साइजेसचं कसं गं? अच्छा. पर्यंत येतात.
आणि हे प्रिन्सेस कट आहेत सगळे, त्यामुळे हे बघा, हे अजरक मध्ये आहे.
हां. अच्छा. हो.
ह्याचा हात लावून बघाल तर कळेल, कापड खूप छान आहे.
हं. सुरेख आहे.
आणि हे कलमकारीमध्ये आहे.
हो, हं. ह्याचं काय प्राईस?
ही सेव्हन फिफ्टी, हे साडेसातशेचे आहेत.
अच्छा.
मग मी तुम्हाला पारिजातक जे दाखवलं ते,
येस. हं.
हा बघा, हे पारिजातक एम्ब्रॉयडरीचे कॉटन सिल्क वरती केलेले आहेत. ही एट फिफ्टीची रेंज आहे ही.
येस. ओके. हं. मॅक्सिमम किती आहे?
पंधराशे.
अच्छा.
हे बघा, हा पण सुंदर, हो, ब्लाउजेस मध्ये रेंज आहे.
म्हणजे पाचशे ते पंधराशे पर्यंत तुझ्याकडे अवेलेबल. अच्छा.
हे फुल पंधरा हजार.
आणि साड्यांची पाचशे ते पंधरा हजार.
हे लंबानी वर्क मधली आहे.
हं, सुरेख.
हे पूर्ण लंबानी वर्क मधल्या साड्या आहेत, ब्लाऊज आहे.
हं, मस्त. छान आहे.
त्यानंतर मग हे बघा, हे असं काही, हे पण फुल हँडवर्क आहे.
हो, हेही छान आहे.
ही पण एम्ब्रॉयडरी पूर्ण.
हं. हे हे खूप छान आहे गं हे इकडचं ब्लाउज.
हा, हे ह्याला गमछा पॅटर्न म्हणतात.
हां, छान आहे.
हे वेस्ट बेंगॉलचं आहे. हे ह्याला गमछा पॅटर्न, ह्याच्यावरती पण तुम्ही मिक्स अँड मॅच एखादी साडी केलीत ना, येलो किंवा रेड, खूप सुंदर दिसेल, खूप सुंदर.
हं, छान वाटेल हां. सुरेख, अगदी सुरेख वाटेल, मस्त दिसणार आहे. ह्याचं काय प्राईस जातं ह्या ब्लाउजचा?
ही हो बाराशे बाराशेची रेंज आहे.
असा फ्लोरोसेंट कलर आहे ना तो? हं.
मग मोडाल सिल्क मध्ये पण ब्लाउजेस आहेत आपल्याकडे. हे बघा,
हो ना. मोडाल सिल्क तर मोडाल मला जाम आवडतं. खूप छान.
<laughs> त्याचा क्लासच खूप छान आहे, वेगळा दिसतो, ग्रेस खूप छान आहे ह्याचं.
त्याचं हां, तेच. हां. हां.
मग तू मोडाल मधलं काही अ, वेअर कर.
हो, मग कुर्ती पण छान दिसते.
म्हणजे कुर्ती कुर्ती वेअर कर, ड्रेस वेअर कर, साडी वेअर कर.
अग्रीड. खरंय.
ह्याच्यामध्ये वन पीस पण येतात माहितीये आजकाल मोडालमध्ये.
हो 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 कफ्तान्स येतात, ते पण छान दिसतात.
हो.
हे बघा, हे full hand full embroidered work आहे हे.
हो, हे पण असं फंक्शनल आपली जी साडी असेल ना, हां.
सिल्क साड्यांवरती वगैरे पण छान दिसतात.
असं एक अ, छान तयार होईल.
आणि हे ना सगळे ब्लाउजेस म्हणजे मल्टिपल साड्यांवर जाऊ शकतात.
हां.
तुम्ही एखादा हा आता हा ब्लॅक घेतलात तर हा ब्लॅक पिंक वर जाईल, ग्रीन वर जाईल, व्हाईट वर जाईल, येलो वर जाईल, असे आहेत हे सगळे.
जाऊ शकतो. कारण हो, ह्याच्यात हे बघ ना. येस. बरेचसे, कारण ह्याच्यात हे अ, एम्ब्रॉयडरीचे.
हो, हे गुजराती स्टिच वर्क आहे.
येस, खूप छान.
त्याचबरोबर आपल्याकडे हँड पेंटेड मध्ये पण ब्लाउजेस आहेत. मी आत्ता काही ते लावले आहेत, पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा बरंच कलेक्शन आहे.
हो.
मी
मध्यंतरी अ, ट्रेंड होता, म्हणजे आता आहे की नाही माहिती आहे ना अजूनही?
हो, आत्ताही आहे, आत्ताही आहे, आत्ताही आहे.
हो. अ, आता हे विठ्ठल रखुमाईचं पण ट्रेंड चालू आहे.
हो हो हो
हं. मध्यंतरी नवरात्रीत देवीचे पेंटिंग असायचे.
देवीचं, हो. सो हे हँड पेंटेड मध्ये राधाकृष्ण तेराशे पन्नास.
हो, खूप सुरेख. ह्याचं काय प्राइस जातं? अच्छा, हे छान आहे.
त्याच्यानंतर हा पण एक आहे बघा.
हं, हे छान आहे. मही महिरप आहे ती फक्त.
मग हो हो हो.
हं.
आणि ब्लाउजेस मध्ये कसं आहे, स्लीवलेस विथ स्लीव्ह असे दोन्ही ऑप्शन्स आहेत.
अच्छा.
हा बघा, हा फुल वर्क भरलेला आहे
हं, सुरेख आहे ना, वर्क पण छान आहे. मस्त आहे. हो, हे आहे किती छान वाटतंय.
हे सिल्कमध्ये.
सुरेख.
सो अशी बरीच व्हरायटी आहे. सो
खूप छान, अमेझिंगकडे मला तर प्रचंड आवडलंय.
आणि आपण सगळं कलेक्शन दाखवायला गेलं तर आपला व्हिडिओ बहुतेक चार पाच सहा तासाचा जाईल.
हो, खूप मोठा होईल. तर अ, मोस्टली सिलेक्टेड, सिलेक्टेड तू आणि छानच अ, आहेत तुझ्याकडच्या साड्या. मला प्रचंड आवडल्यात. मंडळी, तुम्हाला देखील हिच्याकडचं कलेक्शन नक्कीच आवडेल. तर जर कोणाला ह्या साड्या घ्यायच्या असतील तर स- सोनल, परत एकदा तुझा ऍड्रेस सांग.
हो, सो माझा ऍड्रेस आहे ए विंग दोनशे एक क्रिसेंट लँडमार्क, जे आहे मरोळ मेट्रो स्टेशन जवळ. अगदी तीन चार मिनिटं चालत यायचंय मरोळ मेट्रो स्टेशनला उतरला तर. आपण आहोत अंधेरी ईस्ट येथे. ओके, आणि माझा नंबर आम्ही स्क्रीनवरती देतोच आहोत, तरी मी ते रिपीट करते, nine five zero three seven nine seven one eight three. यायच्या आधी एक अपॉइंटमेंट बुक करा, म्हणजे तुम्हाला छान निवांत शॉपिंग करता येईल.
हो, आणि एकट्याला म्हणजे कोणाचा डिस्टर्बन्स नाही.
कोणीच नाही त्यावेळेला, दुसरं कोणीच नसणार.
हो, फक्त साड्या आणि त्या.
हो.
<laughs> मनपसंत खरेदी अगदी बसून आरामात निवांत करता येईल.
<laughs>
तर Soulwrap मध्ये तुम्ही नक्की या आणि सुंदर सुंदर अशी साड्यांची खरेदी करा. सोनल, एवढे अवॉर्ड तुला मिळालेत?
हो, हे सगळे Soulwrap आणि माझे असे मिळून आहेत ते अवॉर्ड. <laughs> हे आत्ताच आपलं एक व्हीएचबी क्लबमध्ये एक ऑन्टरप्रिनर शो होता, प्रोडक्ट शो, जिथे मी जज म्हणून गेले होते.
काय आहे हे, काय आहे? Wow, छान.
सो तिकडचा हा मोमेंटो आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
त्याच्यानंतर मग मी माझ्या मेंटॉर बरोबर जेव्हा हा ब्रँड लॉन्च चॅलेंज, म्हणजे I won the challenge, तेव्हाच हे सर्टिफिकेट आहे.
किती वर्ष झाले तुला हे ब्रँड चालू करून?
पाच वर्ष झाली आहेत आणि आपला हा ट्रेडमार्क रजिस्टर्ड ब्रँड आहे.
हम्म. वाव,
आपण जीएसटी फायलिंग वगैरे सगळं सगळं व्यवस्थित चालू असतं.
छान.
<laughs>
आतापर्यंतचा तुझा एक्सपिरियन्स कसा आहे या बिझनेसमध्ये?
एकदम छान, व्यवस्थित छान चाललंय.
एकदम छान ना? आणि हे अप्सरा?
हे अप्सरा एक परत एक ब्युटी पॅजंट असतं जिथे आपण गिफ्टिंग पार्टनर होतो, तर हे सन्मान चित्र तिकडचं आहे.
अच्छा, वाव, छान.
हे आपलं आराध्या.
हे आपलं आराध्य.
हं, हं.
त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये एक ऑन्टरप्रिनर पेजंट झाली होती, ज्याच्यामध्ये मी एक फॉर्टी फाईव्ह वेगवेगळे ब्रँड्स होते, मी जिंकले.
अच्छा.
सो मी बिझमास्टर होते त्या वर्षीची.
Wow! छान. कॉंग्रॅच्युलेशन्स.
सो तिकडची तेव्हाची ही ट्रॉफी आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर तिथेच त्याच फोरम मध्ये मला एक डायनॅमिक ऑन्टरप्रेनर म्हणून
Wow! छान.
हे रेकग्निशन.
आहेसच तू, डायनॅमिकच आहेस.
<laughs> Thank you.
<chuckles> अजून
जत्रामध्ये हायेस्ट सेल केला होता, त्याच्यासाठी रेकग्निशन.
वाह! हां. असेच वेगवेगळे अचीव्हमेंट्स तुला मिळो हीच सद्गुरूंचरणी प्रार्थना. अ, तुझ्या Soulwrap बुटीकला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मला देखील हिच्याकडच्या असलेल्या साड्यांचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. भन्नाट असं हे कलेक्शन आहे. या साड्या घेण्यासाठी नक्की इथे व्हिजिट करा. डिटेलसाठी कॅप्शन चेक करा आणि अशाच अपडेटसाठी वाव स्नेहलला नक्की फॉलो करा.